नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो बघा, जसं की राज्यातील इथं ट्रॅक्टरसाठी मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर याच्या आधी देखील तुम्ही ट्रॅक्टरसाठी अप्लाय केले असेल आणि ट्रॅक्टरची इथं लाभ घेतला असेल तरीही तुम्हाला आता ट्रॅक्टर मिळणार, कारण की शासनातर्फे एक नवीन जी आर तयार करण्यात आलेला आहे मित्रांनो. आता सर्व शेतकऱ्यांना इथं ट्रॅक्टर मिळणार आहे मित्रांनो. आता कोणत्या शेतकऱ्यांना कसे अप्लाय करायचे, कशा पद्धतीने तुम्हाला ट्रॅक्टर मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगितलं जाणार आहे. लाईव्ह जी आर देखील तुम्हाला दाखवले जाणार आहे मित्रांनो. परंतु तुम्ही त्याच्या आधी जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ट्रॅक्टर अनुदान योजना अंतर्गत राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे मित्रांनो. आता याच्यासाठी चारशे कोटी रुपयांची निधीला देखील या ठिकाणी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा जी आर देखील दोन हजार ते जसं की दोन हजार पंचवीसमध्ये आलेला आहे मित्रांनो. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे या जी आर आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये आता राज्यातील शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरण योजनेतून ट्रॅक्टर या ट्रॅक्टर बाबीसाठी अनुदान मिळणार आहे मित्रांनो. केंद्र शासनाच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली जाते आता, परंतु या योजनेच्या अंतर्गत ट्रॅक्टर वगळला इतर सर्व अवजारासाठी अनुदान दिले जातात. आता त्याच्यासाठी जसं की लक्षात दिले जातात, परंतु राज्यामध्ये लाभार्थ्यांसाठी मोठी संख्या, मोठी मागणी आणि याच्यामध्ये ट्रॅक्टर या अनुदानाची बाब नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला या बाबीपासून वंचित राहावं लागत लागत होतं. आणि जसं की याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली जाते मित्रांनो. याच योजनेच्या जसं की या योजनाकरता दोन हजार पंचवीस सव्वीस जसं की करिता चारशे कोटी रुपयाची निधी अर्थसंकल्पीय करण्यात आलेली आहे मित्रांनो. आता याच चारशे कोटी रुपयाच्या निधीला निधीच्या माध्यमातून आता राज्यामध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवली जाणार आहे मित्रांनो. बारा सप्टेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार ही योजना राज्यामध्ये राबवण्यात मंजुरी देण्यात आलेली होती. अटी शर्ती या बारा सप्टेंबर दोन हजार अठराच्या जी आरनुसारच असलेली याच्याबाबत आपण यापूर्वी सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे मित्रांनो. आणि याच योजनेच्या अंतर्गत आता लाभार्थ्यांना राज्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती जसे की महिला लाभार्थी, सर्व प्रवर्गातील अल्प आणि अल्प भूधारक शेतकरी यांच्या जसे की किमतीच्या पन्नास टक्के किंवा सव्वा लाख यापैकी जे कमी असेल ते अनुदान दिले जाणार आहे. याचबरोबर इतर जसं की प्रवर्गातील जे भूधारक शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा एक लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे.
बहु
अर्थात राज्यामध्ये ट्रॅक्टर अनुदान योजनेच्या अंतर्गत ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सव्वा लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो केंद्र शासनाच्या माध्यमातून ट्रॅक्टरसाठी पाच लाख रुपयापर्यंत अनुदान देण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. परंतु केंद्र शासनाच्या अंतर्गत कुठल्याही योजना राबविली जात नसल्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून या सव्वा लाख रुपयाच्या अनुदानाच्या माध्यमातूनच आता ही राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबविली जाणार आहे मित्रांनो. जसं की महाडीबीटी योजना, जसं की मित्रांनो बघा, महाडीबीच्या माध्यमातून अर्ज भरून अर्ज भरून तुम्हाला घ्यावा लागणार आहे मित्रांनो. जसं की याच्या अंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना या महाडीबीटीच्या जसं की प्रणालीद्वारे जसं की अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे मित्रांनो, अनुदान दिलं जाणार असणार. जसं की डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्याच्या खात्यावरती जे पैसे निधी वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो, अशा प्रकारच्या सूचना देखील या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारचा आता राज्यामध्ये ट्रॅक्टर अनुदान योजनाकरिता ही कृषी यांत्रिकीकरण योजना पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेचा राबवल्याला मंजुरी दिलेली आहे मित्रांनो. जसं की हा महत्त्वपूर्ण असा जी आर आपण महाराष्ट्र जसं की महाराष्ट्राच्या संकेतस्थळावर देखील बघला मित्रांनो आणि हा जी आर मान्यता देखील जी आरची मान्यता देखील इथं लागू करण्यात आलेली आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तुम्ही शेतकरी असाल तर लवकरात लवकर तुम्हाला ट्रॅक्टरसाठी अप्लाय करायचं आहे. आता अप्लाय कसं करायचं तर तुमच्या जसं की आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही जसं की महाडीबीटी योजनेअंतर्गत तुम्हाला ट्रॅक्टरसाठी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. तर मी संपूर्ण अटी शर्ती तुम्हाला सांगितलेलंच आहे मित्रांनो. तर बाकी सातबारा, आधार कार्ड, मोबाईल नंबर हे सर्व डॉक्युमेंट, बँक पासबुक तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. तर हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्ही मोबाईलवरती किंवा तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेवरती जाऊन तुम्ही साध्या आणि सरळ पद्धतीने अप्लाय करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतली मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा. आपले इतर शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दोन हजार पंचवीस सव्वीसच्या माध्यमाचा जी आर माहिती पडेल आणि ते देखील ट्रॅक्टरसाठी अप्लाय करू शकेल. आणि अशाच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.